तुला सांगू दोलू, आज की नाही थकाली थकाली माझ्या घरी दोतीची बाबा आले होते आणि ते सांगत होते की आज मला माझा लातकुमार मिळणार आहे.
हा.
तो लातकुमार तूच आहे.
वा वा. मी
अ.
एक नंबर. हा
हा, हा, दोलू, मग तू माझ्या घरी येतील मला बघायला?
हो, मी ना मी माझ्या आजोबाला घेऊन तुझ्या घरी बघायला येतो.
हा, काहून तुझे आई बाबा कुठे गेले?
आई बाबा नाहीत माझे आजोबा ते.
गोल्या, ओ गोल्या रे,
अले बघ ना, तुनी तरी तुला दोलू दोलू म्हणून आवाज देतो.
तू ना बुलबुल घरीच्या, माझा आजा बहुत भयानक खतरनाक माणूस आहे. मी माझ्या आजोबाला घेऊन येतो, तर त्याने इथं तुला बघितलं ना तर तो आपला सोड माझ्या सोडून आपला जमवून टाकेल, म्हणून तू जा.
हा, कसं कसं करणार? तुझ्या आजोबाला थांब ना, मी तुझी हिलोई नाही म्हणून.
नाही नाही, माझा हिरोईनवर विश्वासच नाही म्हणते तो. माझा आजा बहुत खतरनाक आहे. मी तुझ्या घरी घेऊन येतो ना, तू जा ना.
तू कधी येतील दोलू?
तू जेव्हा म्हणशील तेव्हा येतो.
दोलू तुला थांबू, आपल्या प्रेमाला एकच मिनिट झाला ते, पण मी तुझ्या थिवाय की नाही अर्धाही मिनिट लावू थकत नाही.
हा, आणि मी एक सेकंद राहू शकत नाही.
दररोज तू माझ्या घरी येतील लवकर?
घरी घरी येतो.
बरं मग मी आता निघते. हा, मी सगळी तयारी करून तुझी वाट बघत नाही.
हा हा हा
<laughs> दोलू, I love you.
हा. Bulbul, I love you too.
हा हा हा, बरं मग मी जाते. हा, तू लवकर येतील.
हा, लवकर येतो.
दोलू बाय.
Bye
Dolu.
Bye bye. माझ्या बाबा, हा कुठचा लोलर हो, धुम्मस मारावच्या कामाचाच आहे माझ्या हा. जाऊ दे, हा बुडा येत आहे सगळीकडं.
अबे गोल्या, अरे किती वेळचा पाहत आहे मी, तू इथं भेटलास मला.
पाहून का
चल घरी चल. हा, ते कपडे धुवाचे आहेत, भांडे घासावचे आहेत. हा, कोण घासेल बे ते?
नाही आजा, मी आजपासून कपडे धुणार नाही आणि भांडे घासणार नाही.
हा हा, तर कोण मी घासू?
नाही, बायको पाहिलं तुझ्यासाठी.
हा, कोणासाठी? शाबास शाबास माझ्या नातू, शाबास. किती दिवसापासून तुला सांगतो रे, बायकोपेक्षा आजीची जास्त गरज आहे म्हणून. आता जातो नवीन धोतर घेऊन येतो, लगेच जाऊ बायको.
नाही बे, पाहिलं पण एवढा फेकला पोरगा नाही पाहिलं. अगं तुझ्यासाठी नाही, माझ्यासाठी.
किती फेकला ना तो आज बे बळव्या. घरामध्ये येते आजा असताना आपल्यासाठी बायको पाहत.
अगं तुले आता नातसुनाची जास्त गरज आहे, मला आजीची गरज नाही.
कोण म्हणते?
मी म्हणतो.
अबे पण मी सांगतो ना तुला आजीची जास्त गरज आहे म्हणून.
आजा जाऊ दे ना का, एक नंबर पोरगी आहे का म्हणजे.
अबे ते जाऊ दे, ते घरावर शांती बोंबलत आली होती.
ती कहाले बोंबलते ती शांती.
तुझ्या नातवाना म्हणते आमची खांड पडलं ना, एवढा पाणी नेलं म्हणते.
अरे तर आता पाणी जात होता का, थोडासा भुडूक लावलो तर का झाला आता?
अबे पण तिथे काल खांड पडलं तर माहित आहे ना केवढी बायको खराब आहे त्या.
जाऊ दे, थोडीशी खर भुडूक लागल्यावर पाणी गेला. तुला दहा जण म्हणतो का वावरात बोर मारून दे, बोर मारून दे, मारते ती एक तरी बोर.
पाच बोर फेल झाले का आता मरू देते मी.
मरू ते ती अगं, पण जेथे पाणी आहे तेथे बोर मार ना खेडम्या.
तर माझ्या डोळ्यानं पाहिलं जमिनीत पाणी कुठं आहे म्हणून.
तुझ्याजवळ नसते तर कोणाची माहिती घे ना, नारळ गिरळ पाहून पाय ना का.
हो चालला जसा बायको पाहिलं बायको पाहतो, चाल घरी लवकर आजी पोहोचलो.
नाही मला पाहायला लग्न करा तिच्या करीन आजा.
कुठली काय पोरगी गिरगी पाहिलास का काय कुठली?
हो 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 आजा, एक नंबर आहे आजा.
हो पण मला पसंत येईल तेव्हाच करून दे.
हो नाही येते आजा, एक नंबर पोरगी आहे आजा.
हा हो का?
हो नाही तर नाही, मी तिच्या संग लग्न करीन आजा.
नाही तर अबे काळजी नको करू, दुसरी पाहा जाऊ आपण.
नाही तेच पाहिजे मला बायको. माझे मी घर सोडून चालला जाईन आजा.
त्या पोरीसाठी घर सोडून जाणार आहेस?
हो हो पाय आजा, मी जर माझा जर लग्न नाही करून दिलं तर मी खरंच घर सोडून चालला जाईन.
नाही लग्न करून दिलं का? धमकी देऊन राहिलास का बे
म्हणजे तुला मजाक वाटते?
हम्म.
मजाक वाटते?
हो
काय मी चालला जाईन
नक्कीच घर सोडून जाशील?
मी मजाकची बात नाही, तू जर माझं लग्न नाही करून दिलं ना घर सोडून चालला जाईन.
जाऊन ना तर पोरगी पाहायला.
जाऊ चल जरा मग दादा पाय आजा, कसंही कर का जोडून दे का लग्न का.
हो हो
आता नाही राहू नका, माझ्या बरोबरीचे पाय पोरं दोन दोन चार चार लेकराचे बाप झाले का, आज कसा राहू का?
हो तर तू टेन्शन काय घेतेस बा? जुडवा झाल्यावर त्याला चिकतो ना आपण.
आजा आजा ठीक आहे, जाऊ ना आजा.
जा जा जा. हो भांडे घास, धोतरे धुवून ठेव माझा.
एक दिवस करून टाकू लग्न झाला बिलकुल नाही करेन मी.
हो हो हो
जातो आजा. पक्का आजा पक्का.
जाऊ ना बे. एकला ना तू म्हणावा का? हा हे झाला नाही का? कालच्या पेपर मध्ये गोष्ट होती, भोपाल मध्ये गेला एका आजाचा नातवाना लग्न लावून दिलं. धन्य तो आजा, धन्य त्याचा नातू रे. हा माझा नातू आहे. लगन लगन म्हणतो ते गुड्डी नाही पाहू शके माझ्यासाठी, आणि नाही करून दिलं तर याचा काही टेन्शन नाही. कालच आमच्या गावामध्ये मुनारी झाली, तहसील मध्ये आधार कार्ड जमा करा, बायका का आल्या. दोन झेरॉक्स कार्ड दोन बायका घेऊन येतो. पण वयाची अट आहे साठ ते पासष्ट वयोगटातील पाहिजे. जर कमी वयावाल्याला आणला त्याची बायको हिरून का नेणार आहे, नाही तर त्याच गावात कोणी त्या वयाचं असेल तर त्यालाही देणार आहे. चला रे, तहसील मध्ये बायका आल्या, आधार कार्ड जमा करा.